C Marathi, चर्चाही होणारच.
कर्मवीर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित कुंभोज यांची वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेच्या मुख्य कार्यालयात मोठ्या उत्साहात व शिस्तबद्ध वातावरणात संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले होते. संस्थेचे सचिव महावीर चौगुले यांनी गत वर्षाचा अहवाल सादर केला. यामध्ये संस्थेच्या आर्थिक कामकाजाचा आढावा, सभासदांची वाढ, ठेवी व कर्ज व्यवहार तसेच नफ्याचा ताळेबंद सादर करण्यात आला. यावेळी जवाहर सहकारी साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमनपदी तिसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल बाबासाहेब चौगुले यांचा सत्कार संस्थेच्या संचालक मंडळाच्या वतीने करण्यात आला. सभेमध्ये संस्थेच्या वार्षिक आर्थिक वर्षातील उत्पन्न खर्च पत्रक, लेखापरीक्षण अहवाल आणि पुढील वर्षासाठीचा अंदाजपत्रक एकमतानं मंजूर करण्यात आला. याशिवाय विविध नवीन योजनांची माहिती देण्यात आली, जसं की डिजिटल व्यवहार, सभासदांसाठी नवीन कर्ज योजना, महिलांसाठी खास बचत योजना. सभेच्या अखेरीस उपस्थित सदस्यांनी संस्थेच्या कार्याचा गौरव करत पुढील वर्षात अधिक सभासद जोडण्याचं व सेवा विस्ताराचं उद्दिष्ट ठेवलं. अध्यक्षांनी बाबासाहेब चौगुले यांनी आपल्या भाषणात सांगितलं की संस्था ही केवळ आर्थिक व्यवहारांची जागा नसून ती ग्रामीण भागातील आर्थिक सशक्ततेचं केंद्र आहे. भविष्यात ग्रामीण विकासात संस्था अधिक सक्रिय सहभाग घेईल. संस्थेला मागील आर्थिक वर्षात 29,40,000चा आर्थिक नफा झालाय. तसेच संस्था रौप्य महोत्सव वर्षात वाटचाल करत असून लवकरच स्वमालकीच्या जागेत इमारत बांधणार असल्याचं सांगितलं. सभेस संस्थेचे संचालक, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, कर्मचारी व मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ऑडिटर कालगोड पाटील यांनी केलं व आभार प्रदर्शन माजी सरपंच अनिकेत चौगुले यांनी केले. विनोद शिंगे, कुंभोज.